तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव आहे वेदांत आणि तुम्ही बघत आहात Vedu चे Vlog's. तर आज आहे माझ्या मामाचं लग्न, तर तिकडेच मी चाललो आहे आता लग्नासाठी. So let's crack it. आता आम्ही निघायचा विचार केला की सहा वाजताच निघू, पण झालं आहे असं की आता आम्ही उठलोय सहा वाजता आणि आता जेमतेम सात वाजलेले आहेत. आता निघू थोड्या वेळात, चहा वगैरे घेऊ आणि निघू. काही आता बोलून काय सोय नाही, कारण म्हणजे बुट्टा बिट्टा इतकी भारी येईन असा तसा, म्हणजे भारी तर नाही जुबियाची जाईत आपले, पण हे इतकी मस्त दिसता येईन. आणि बुट्टा काढल्यानंतर बाई लाज वाटण्यासारखी गोष्ट. हे बघा भाई, दोन वेगवेगळे सॉक्स. लास्ट टाइम नेऊताईच्या लग्नात काढायला लागलेलं, फुल वाट लागलेली, हे फुल लाजलेलो मी. काय भाई काय या इतकी मस्त बुट्टा घातलेली मी, काढल्यानंतर या वेगवेगळे सॉक्स, काय चीप गोष्ट आहे. पण जाऊन ते काय नाही विषय, जाऊन दे, कधी कधी होऊन जाते तसा. पण बाकी चला लग्नाकडे बोलूया. तर आता तयारी वियारी पूर्ण झालेली आहे, बघू शकता तुम्ही केस बिस खालूनपासून वरपर्यंत असा पूर्ण प्रॉपर झालेली आहे तयारी. पण विषय असा येतोय काय, व्लॉग बनवायला काय नाही, व्लॉग एडिटिंग करायला पण काय नाही, पण अपलोड करायला काय आलंच येते काय माहीत म्हणा. म्हणजे हळदीचा व्लॉग लग्न होऊन पाच दिवसानंतर आलाय आणि जो लग्नाचा आहे ना तो तर अक्षरशः दोन हप्त्यानंतर आलाय. म्हणजे इतका म्हणजे अनकन्सिस्टन्सी वाढलंय, काय बोलून सोय नाही. त्याच्या त्याचा पूर्णपणे एकच रिझन आहे की सपोर्ट नाही भेटत, मोटिवेशन नाही भेटत बनवायचं. परत झालं असं की माझ्याकडे काही फोन पण इतका क्वालिटीचा नाही आहे, तर मला नाही इच्छा होत यार क्वालिटी बघून की बनवायचा. पण जाऊन दे, आपण करतोय क्वालिटी कॉन्टेंट द्यायचा, बाकी क्वालिटी कॅमेरा क्वालिटी आपोआप आपोआप वाढणारच आहे, काही टेन्शन नाही, विषय नाही तसा. बाकी बघूया आता कसा आहे विषय. आता आता तर सध्या मामाच्या लग्नावर फोकस करूया, फोकस. रप्पा रप्पा चला बाप्पा बोलत आता मी फायनली आम्ही निघलेलो आहोत. आता बाप्पा लॉक करतोय आणि आम्ही निघणार आहोत आता गाडीवर. ब्लूबेरी घेऊन जायचा विषय होता, पण थोडासा काम आलाय म्हणून आता सायरनलाच घेऊन जावं लागेल, नाही तर ब्लूबेरीला नेत नव्हतं. पण काय करशील आता, टाईम टायमिंग वाजता झाला, काही सर्व्हिसिंग लेट झाले तर थोडा प्रॉब्लेम आला आहे, म्हणून आता ब्लूबेरीला नाही नेऊ शकत. लांबला लांबच्या पल्ल्याला नाही नेऊ शकत, बाकी जवळ असता तर नेली असती, पण आता लांबचा आहे तर बोललं रिस्क नाही घ्यायची म्हणून ठेवलं आहे. तर चला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around.
प्रवास तर इथं चालूच आहे, पण आता जरासा नाश्ता करायला थांबलोय. इथं वांगणीला आलोय तर नाश्ता करायला थांबलोय. अं, बाकी प्रवास मस्तच चाललेला, असा एकदम प्रॉपर असं वाटत होतं की मोसम वगैरे इतका मस्त होता, प्रवास इतका चांगला झालाय की प्रॉपर असं वाटत होतं की लडाख ट्रिपला चाललोय. इतका म्हणजे स्काय वगैरे एकदम ब्ल्यू आणि ढग वगैरे तसेच होते, एकदम मस्त वाटत होतं. आता इथं अं, नाश्ता करायला थांबलो, जरासा वडापाव वगैरे खाऊ आणि नंतर जाऊ, भेटू मग नंतर.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll
तर फायनली आता आरड्याला पोचलेलो आहोत. प्रवास एक नंबर झाला, एकदम फर्स्ट क्लास. मगाशी वडापाव खायला थांबलेलो, म्हणजे भाई ॲस्पेक्टच नव्हता एवढा भारी वडापाव लागेल, कारण या एरियात मी खूप वडापाव खाल्लेत, काय टेस्ट वगैरे काय नसतं आमच्याकडं यांच्याकडं, पण वाटला नव्हता. आणि मला थोडा पॅनिक झालो, नुसता प्रवास प्रवास करत होतो, पण प्रवास एक नंबर झाला आहे. प्रवास म्हणजे येताना इतका भारी वाटलं आहे की मोसम वगैरे पूर्ण साफ होता आणि एकदम असा लडाख ट्रिपला निघलो असा फील होत होता, इतकं मोसम असा झालेला होता आणि सीन वगैरे पण मस्त दिसलेत, म्हणून प्रवास मस्त झालेला. आता आड्याला आलोय, मम्मी कुठेतरी गेले. मम्मी आणि ताई कालच आलेली, पण आता कुठेतरी गेले म्हणून आम्ही जुन्या घरी आलेलो आहे तिथं मम्मीच्या. तर इथंच चला थोड्या वेळात मामाकडे जाऊ, कसं आहे सर्व बघून येऊ तिथलं मांडवातली परिस्थिती, आणि मग नंतर भेटूया मग. तर मित्रांनो इथं आता मांडवात आलेलो, तर विचार केला नवऱ्याची तयारी वगैरे होत असेल, तर हे बघा नवरा अजून इथं असं आहे. काय बोलणार आता, आंघोळ नाही केली अजून. आंघोळ केली?
वा केली.
आंघोळ केलीस का? ठीक आहे ठीक आहे. मला वाटलं आंघोळ नाही केली जो, मला वाटलं आंघोळ विंघोळ नाही केली असं दिसतं इथं. तर इकडे आलो आणि मला आहेरावर बसवलं.
मग असा माणूस पाहिजे होता. मग मी सांगतो मी तरी पण
आधीच माझं अक्षर खराब आहे आणि त्यात आहेरावर बसवलं.
कोण आहे का करण बिरण घरी?
काय बोलणार आता.
घरी आहे करण?
काय मग कसा वाटतंय मामा, लग्न होतंय
झोप नाही गेली अजून.
असं आहे? मग हालत वगैरे कशी झाली? मी नाही येऊ शकलो थोडा.
मी बोलतो तरी पाकिट नाही लिहिलं ना, तिथं टाकून ठेवलं तरी होईल बघ तू नंतर लिहिता येईल.
बरं आहे. ठीक आहे ठीक आहे. Finally Mrs mission successful guys. तिथे कसा कसा ॲक्सेप्ट करून घेतला आणि आता येऊन आता मी कपडे बदला बदलून घेतो. बदलून झाल्यावर दाखवतो कसं कपडे घालणार आहे, तर बघूया. आता तयारी वगैरे झालेली आहे, आता मांडवात चाललोय, बँजो वगैरे आलेत. टाईम अकराच आहे, पण अकरा आता वाजून गेलेत, पण निघू थोडा आता थोड्या वेळात निघू, कारण मेकअप वगैरे यांच्या मुलींच्या राहिल्यात, बाकी काय नाही विषय. तर आता थोड्या वेळात जाऊ आम्ही, बसने जाऊ बदलापूरला. हा दर्शन भाऊ माझा. तर बघूया मांडवात काय चाललंय बघूया. नवऱ्याची तर तयारी झाली आहे, मी जेव्हा बसलेलो ना तेव्हाच झालेली तयारी. आता बघूया बाकी काय कसं काय चाललंय. नवऱ्याची तयारी वगैरे झाली, मस्त पेशवाई टाईप ड्रेसिंग मारली आहे मामाने. मामाची तयारी इथे झालेली आहे, पूर्ण ड्रेसिंग अशी मारलेली आहे मामाने. काय मामा मग कसं चाललंय? तर फायनली आता नवरा निघलेला आहे, पण अजून नवऱ्याची गाडी निघली नाही. तर आता मी बसनेच जाणार होतो, पण आता बसमध्ये जागा नाही, तर आपल्या सायरनवरच चाललोय, कारण दर्शन वगैरे त्याच्यात जाणार होता, मम्मी वगैरे त्याच्यात जाणार होती बसमध्ये, म्हणून मी बसमध्ये जाणार होतो. पण आता नाही जागा, तर बोलू गाडीवरच जातोय.
अ मामा, मम्मी चालली ना याच्यात बस मध्ये आणि मी तर आता गाडीवरच जाणार. ओ बाप्पा, काय एकटं चाललो का? करा जोक. पप्पा पप्पा पुढे चाललेले आणि मी ओरडून सांगतोय का पप्पा एकटे चाललात का? तर नाही, थांबलेत पुढे ते. मला वाटलं एकटे चाललेत का बोलू मला सोडून. आणि इकडे असे बसलेले आहेत, मम्मी तिकडे बसलेली आहे.
हाय हाय.
ही बघा ताई.
मम्मी मम्मी खास मम्मी, मम्मीच्या भावाचं लग्न आहे ना.
हा मग साधं काम आहे का?
हाय. हा म्हणजे काय.
तर आता मम्मी तर बसने चालले आणि मी आता चाललोय गाडीने. तर इथून आता आम्ही जाऊ आता बदलापूर. बदलापूर नाही, काय नाव आहे, विवाहस्थळ ते बघायला लागेल मला. हे काय आहे, खालापूर काय आहे नाव? लग्नाला आलो नाही, लग्नाचं येत नाही माहिती. बदलापूर गावच नव्हतं माहीत. तर बदलापूरला जाणं जाऊ आता इथून आरड्यावरून डायरेक्ट आता बदलापूरला जाऊ. व्ह्यू बघा काय, व्ह्यू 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 कसला भारी व्ह्यू येतोय, एकदम लडाख टाईप व्ह्यू येतोय. लडाखला जाताना असं हे होतं, बघू शकता तुम्ही.
Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
खतरनाक व्ह्यू येतोय
And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
बघायला एकदम आता.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर मी आणि पप्पा इथं आलेलो आहोत लग्न मंडपाच्या इथं, पण आपलं वराड अजून निघलं नाही, कारण ते आम आम्ही थोडं लवकर निघलेलो म्हणून अजून वराड काय इथपर्यंत अजून आले नाही, ते थोड्या वेळात येतील. तर इथं आता मी इथं बदलापूरला आलेलो आहे आणि सध्या आता मामा मामासोबत इथं कपलात मामासोबत इथं एका मंदिरात आलेलो आहे. तिथं आता बसलेलो आहोत आम्ही इथे. तर इथं आता थांबलेलो आहोत, थोड्या वेळात आता जाऊ इथून आम्ही मांडवात जाऊ थोड्या वेळात टायमिंग प्रमाणे.
जया गंडकी
बोलो जुबा केसरी.
पूर्ण जले समुद्र सहिता चिंता मणी स्टेवरम लेण्याद्री गिरिजात्मजं वरदं विघ्नेश्वरं मोदरं रामो सुमूर्त सावधान अति समीप जय घंटा वाजंत्री शुभमंगल प्रवाह सामृता या वीणा वरदंडमंडितकरा तपा मासना या ब्रह्मा.
फोटोशूट. आता लग्न वेग्न झालेलं आहे. आता इथं जरासा फोटोशूट चाललाय. फोटो बिटो काढलं मी पण. बघू आता कसं आलं.
निवारे आला ना.
त्या त्यांच्या आहेत बाई.
नाही, माझ्या आहेत.
तुला आणखी दिसली दाखवू, माझ्या बॅगेत पण आहेत. असं काय नाही, आम्ही पण घेऊन येतो. असं काय, जिथे नाही भेटत तिकडे आम्ही पण असतो. जाऊ नको, थांब. माझ्याकडे तर तीन कलर वाले आहेत.
हे काही असं झालं तर असं
सुपर आहे.
दोघांनी हात लावा. दोघांनी
डबल.
विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं समर्पयामि. त्या एकाच रंगाच्या आहेत ना सर्व? नेत्रोस्पर्शं कृत्वा
या त्या डाव्या हातात पळी घे, त्या साईडला घे.
हा, काही हाताला हात लाव. हे हे
बरोबर. हा.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. तांब्या पाणी परत तीन वेळा कर. ओम केशवाय नमः, ओम श्रीमन महागणपती नमः, नमः. काही तिथे बसून घ्या. नमः, पुंडरीकाय नमः, वामदेवता
तुला चाललं पण जरा बरं तरी आहे, नाही तर जाम
मी पण शूट करतो इकडे,
शूट करून काय करणार वापस दिलेच का?
युट्यूबला टाकणार, युट्यूबला टाकणार, ब्लॉग साठी घेतो, ब्लॉग साठी.
भावाला भाऊ आम्हाला वापस द्यायचे बोललोय आमच्या नावावर. दादाला बोलव, भाऊ लागेल कुठे.
तर परत नाही काय नाही, वरातीच्या क्लिप्स वगैरे नाही घेतल्या. तर झाला असं काही जरासं लग्न झाला बिला न मला यायला लागला, कारण जरासं ट्रॅव्हलिंग जाम आहे आमची तिथच्या, तर तिथे थांबलो असतो तर नाईट स्टे करायला लागलं असतं, मग यायला लागला जरासा. तर येताना पण काय असतं क्लिप गिप घेतल्या नाही ट्रॅव्हलिंगच्या, कारण पप्पा बोललेलं काही नको घेऊ, तर नाही घेतल्या. मग नंतर आलो बिलो, आराम केला. आणि यो व्लॉग मला वाटतं तरी दहा दहा दिवसानंतर पडत असेल, क्लिप पण आता दहा दिवसानंतर घेते. तर सोडा. बाकी व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching. जय शिवराय. भेटूया अशाच नवीन एक व्लॉगमध्ये.